सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करीत आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजात वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. बालिका दिन हा दिवस आपल्याला समाजातील मुलींचे महत्त्व सांगतो. एक सुशिक्षित मुलगी सुशिक्षित पिढी घडवते. आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलींचे भविष्य उज्ज्वल करूया. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.